बदलापूर घटनेच्या निषेधार्थ नवी मुंबईमध्ये महाविकास आघाडीची निदर्शने.
बदलापूर घटनेतील अटक केलेल्या आरोपीला फाशी देण्यात यावी या मागणीसाठी नवी मुंबई महाविकास महिला आघाडीच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी चौकात निषेध आणि निदर्शने करण्यात आली.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे विठ्ठल मोरे तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.